मित्रांनो, आज आहे अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस. आज मनोज जरांगे पाटलांचा जो काय नियोजित संघर्ष दौरा आहे, जो त्यांनी काल त्यांच्या मूळ अंतरवाली गावापासून चालू केलेला आहे. अंतरवाली, अहिल्यानगर, संभाजीनगर, पैठण, पुढे नारायणगाव, शिवनेरी, मंचर, तळेगाव आणि पुढे जुन्या पुणे मुंबई रोडनंतर मुंबईच्या दिशेने जाणार आहे. आज म्हणजे आज सकाळी ते शिवनेरी येथे पोहोचले. काल ॲक्च्युली सांगायचं म्हटलं तर कालच पोहोचणार होते, परंतु त्यांच्या यात्रेला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत होता, त्यामुळे त्यांना प्रचंड विलंब झाला. पण तरीसुद्धा दादा ह्या रोडने आज जाणार आहे आणि हा तळेगाव चाकण रोड आहे. ह्या रोडला आज जवळपास बारा नंतर ते एक नंतर पूर्ण वाहतूक बंद करणार आहे, कारण प्रचंड गर्दी होऊ शकते. त्यामुळे जागोजागी आपण पाहू शकतो पोलिसांचा फौजफाटा आहे. काही गाड्या ह्या पुढे येत आहेत आणि प्रचंड प्रमाणात लोंढा हा दोन तीन तासानंतर निश्चितच ह्या रोडने येईल. तर आम्ही सुद्धा त्याच रोडनी दादांच्या दिशेने जात आहोत. ते रिंग रोडचं चाल काम चालू आहे, म्हणजे हा भंडारा डोंगराच्या आसपासचा परिसर आहे. बरेचसे बांधव हे यात्रा ही पुण्यातून निघत नसल्यामुळे, म्हणजे मूळ शहरातून निघत नसल्यामुळे बरेचसे बांधव हे यामध्ये जोडता जोड त्यांना सहभाग घेताना आला, ते तळेगाव मार्गे ह्या यात्रेत सहभागी होतील आणि काही लोक चाकण मार्गे ते तळेगाव मार्गे सुद्धा या संघर्ष यात्रेत सहभागी होतील. हे बघा, जागोजागी आपण पाहू शकतो की पोलिसांचा फौजफाटा मोठ्या प्रमाणात तैनात आहे. मनोजदादांनी त्यांच्या मागणीसाठी सरकारनं चार महिन्याचा वेळ दिला होता, परंतु सरकारने त्याकडे कानाडोळा केला आणि कोणत्याही प्रकारचा ठोस निर्णय घेतला नाही. त्यामुळं नाईलाजास्तव मनोज भाऊंना ही संघर्ष यात्रा पुन्हा एकदा करावी लागली आणि त्यांच्या यात्रेला खूप मोठ्या प्रमाणावर प्रतिसाद मिळत आहे. आपण काल पाहिलंच, पैठण असेल, संभाजीनगर असेल, येऊन सकाळी आज सकाळी सहा वाजता ते शिवनेरी येथे पोहोचले. प्रचंड असा रात्र रात्रभर लोक जागून त्यांची वाट बघत होते आणि त्यांचं मोठ्या प्रमाणावर स्वागत केलं. त्यामुळे त्यांच्या यात्रेला हा प्रचंड असा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. आपण बघू शकता की बऱ्याच ठिकाणावरून लोक जमा होते. बघ, हे पुढे येणारी ही लोक हे त्यांचे समर्थक आहे. पोलिसांच्या गाड्या मोठ्या प्रमाणावर लोक आज सहभागी होणार आहे. त्यामुळे आजची गर्दी ही निश्चितच रेकॉर्ड ब्रेक असेल, त्यात काही संशय वाटत नाही. मराठवाड्यातून बरीचशी मंडळी ही ह्या संघर्ष यात्रेत सामील होत आहे. हे बघू शकता आता बसेस, एक मराठा लाख मराठा बसेस सुद्धा लोक करून आलेले आहेत. खरंच आपल्या मागणीसाठी संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटलांनी जो काय लढा दिलेला आहे त्याच्या मागे निस्वार्थीपणे ही मंडळी आपली मागे उभी राहिलीत आणि दादांना ताकद देतात. ही ताकद निश्चितच विजयी यात्रेमध्ये समाविष्ट होईल याची आपण आशा करूया. सर्व लोकांनी आपले आपापले हे बघू शकता, सर्व लोक चाललेले आहेत. प्रत्येक लोकांनी, बऱ्याचशा लोकांनी आपापले कामं सोडलेले आहेत. काल गणपती उत्सव होता, परंतु लोकांनी त्या घरात सकाळ सकाळ गणपती बसून ह्या संघर्ष यात्रेत सहभागी करायचं ठरवलं. ही समोरची जरी गाडी पाहिली तर ही सुद्धा बघा आपण, चलो मुंबई एकोणतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस. जे प्रत्येक ठिकाणी आपण पाहतोय फक्त आणि फक्त मराठ्यांचा आक्रोश आणि त्यांचाच गजर दिसून येत आहे. सरकारने मायबाय मायबाप मराठी जनतेचं गाऱ्हाणं ऐकून घेऊन त्यांना जे काही त्यांच्या लढा लढ्याच्या मागण्या होत्या त्या पूर्ण करू द्याव्यात. लोकांना यातमध्ये आनंद नाही आहे, परंतु आपापले संघात कामधंदे सोडून हे या यात्रेत सहभागी होतात, म्हणजे निश्चितच खूप मोठा त्रास होतो त्यांना. कारण आज शैक्षणिक शैक्षणिक असेल, आर्थिक असेल, ह्या गोष्टीसाठी मराठा बांधव हा वंचित राहिलेला आहे. आज साठ साठ सत्तर टक्के विद्यार्थ्यांना चांगल्या प्रकारे ॲड ॲडमिशन भेटते इतर समाजाच्या, परंतु मराठा समाजाला ऐंशी नव्वद टक्के मार्क असूनही मिळत नाही. हीच खरी शोकांतिका आहे. त्याचमुळं मनोजदादांनी ह्या गोष्टीकडे लक्ष वेधलं आणि संघर्ष करायचं ठरवलं. निश्चितच त्यांच्या संघर्षाला सर्व मराठी संजनांची साथ मिळते आहे. ह्या हा देवफाटा आहे आणि ह्या देवफाट्यावरच मोठ्या प्रमाणावर गर्दी होणार आहे थोड्या वेळात. आणि इथं मोठी एक छोटीशी कोपरा सभा सुद्धा होणार आहे, कारण हा तालुक्याचं, मावळ तालुक्याचं टोक म्हणजे इथून सुरुवात होते, त्यामुळे इथे मोठा जमाव जमा होणार आहे थोड्या वेळात. आणि आपण थोड्या वेळातच तुम्हाला याबद्दल माहिती देऊ. धन्यवाद. एक मराठा लाख मराठा.